नमस्कार, एम पी एस सी बाबा ट्रिक्समध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. बघा, आता यामध्ये मी तुम्हाला एक कलम विचारणार आहे आणि ते लक्षात कसं ठेवायचे याची भन्नाट ट्रिक्स पण सांगणार आहे. आणि ते ते कलम खूपच महत्त्वाचं आहे, कारण त्यावर राज्यसेवा, M P S C combine आणि इतरही सरळ सेवेत भरपूर वेळेस प्रश्न विचारले आलेले आहेत. बघा, आता कलम काय आहे बघा, हे बघा, खालील कोणत्या कलमात मुख्यमंत्र्यांची कर्तव्ये दिलेली आहेत असं विचारलेलं आहे. खालील कोणत्या कलमात मुख्यमंत्र्यांची कर्तव्ये दिलेली आहेत, म्हणजे खाली असं कोणतं कलम आहे ज्यामध्ये मुख्यमंत्र्याची कर्तव्यासंबंधी तरतुदी दिलेल्या आहेत. तर बघा, तुमच्यासमोर चार ऑप्शन आहेत, एकशे त्रेसष्ट, एकशे चौसष्ट, एकशे सदुसष्ट आणि एकशे अडुसष्ट. योग्य आन्सर व्हिडिओला पॉज करून विचार करून सांगा. बघा, बऱ्याच जणांना याचा आन्सर आले असेल किंवा बऱ्याच जण कन्फ्यूज झाले असतील, एकशे त्रेसष्ट, चौसष्ट आणि सदुसष्टमध्ये कन्फ्यूज झाले असतील. तर याचं योग्य आन्सर आहे एकशे सदुसष्ट. तर बघा, आता याला लक्षात कसं ठेवायचे त्याची ट्रिक्स खाली आपण सांगितलेली आहे. योग्य आन्सर काय आहे एकशे सदुसष्ट आणि त्याची खाली ट्रिक बघा, ही आहे त्याची ट्रिक. बघा, ट्रिक काय आहे, मुख्यमंत्र्यांना आपण सदुभाऊ म्हणू. काय म्हणू? सदुभाऊ. म्हणून आपण मुख्यमंत्र्यांची कर्तव्य न मानण्यापेक्षा आपल्या सदुभाऊची कर्तव्य असे म्हणू. आपला सदुभाऊ म्हणू, आपल्या सदुभाऊची कर्तव्ये. हां, आणि सदुभाऊ किती असतात? एकच असतो. एक एक सदुभाऊची कर्तव्ये असं म्हणू आपण. एका सदुभाऊची कर्तव्ये. प्रत्येक राज्यात एकच काय असतो? सदुभाऊ असतो असं आपण म्हणू. म्हणून एक म्हणजे हे एक, एका सदुभाऊची कर्तव्ये. आता सदुभाऊ म्हणजे सदू म्हणजे सदुसष्ट, याला सदू असं मराठीत लिहिलं, देवनागरी भाषेत लिपीत, देवनागरी लिपीत लिहिलं तर असं सदू म्हणजे सदुसष्टने सुरुवात होते या सदुसष्टची. मग हे एक आणि सदुभाऊ किती असतात? एकच असतो. म्हणजे हे एक आणि त्यानंतर हे त्याच्यासमोर हे असं सदुभाऊ म्हणजे एकशे सदुसष्ट. हे काय आहे? मुख्यमंत्र्यांचं कर्तव्यासंबंधी आहे. तर असं तुम्ही लक्षात ठेवू शकता. आता हे झालं सदुभाऊची कर्तव्ये. आता मला सांगा पंतप्रधानाची कर्तव्ये. बघा, त्याआधी जर तुम्हाला अशाच ट्रिक्स पूर्ण कलमांची, पॉलिटीच्या संपूर्ण कलमांची, ज्यामध्ये एकपासून ते तीनशे अडुसष्टपर्यंत सर्व कलमांच्या अशाच ट्रिक्स बनवलेल्या आहेत आणि त्याची जर तुम्हाला पूर्ण पेड पी डी एफ हवी असेल तर तुम्ही मला किती चौऱ्याऐंशी एकवीस नव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी या नंबरवर संपर्क करू शकता. आता ही झाली मुख्यमंत्र्याची कर्तव्ये. ओके, ही झाली मुख्यमंत्र्यांची कर्तव्ये. मुख्यमंत्र्याला आपण सदुभाऊ असं नाव दिलेले. आता मला सांगा, पंतप्रधानाची कर्तव्ये कोणत्या कलमात येतात? तुमच्यासमोर मी चार ऑप्शन देतो. चार ऑप्शन असे आहेत. एमध्ये पकडा चौऱ्याहत्तर, बीमध्ये पकडा पंच्याहत्तर, सीमध्ये पकडा सत्याहत्तर आणि डीमध्ये पकडा अठ्याहत्तर. आता हे चार ऑप्शन आहेत. हे हे नका पकडू, पहिले एकशे सदुसष्ट सोडून द्या. हे चार ऑप्शन आहेत तुमच्यासमोर. ए चौऱ्याहत्तर, बी पंच्याहत्तर, सी सत्याहत्तर आणि डी अठ्याहत्तर. हे चार ऑप्शन आहेत. आणि वरी मुख्यमंत्र्याच्या ऐवजी इथं पंतप्रधान घ्या. पंतप्रधानाची कर्तव्ये खालील कोणत्या कलमात आहेत असा हा आपण प्र प्रश्न आपण तयार करू. याच प्रश्नात डबल प्रश्न तयार करू. खालील कोणत्या कलमात मुख्यमंत्र्यांची कर्तव्ये दिलेली आहेत, याऐवजी खालील कोणत्या कलमात इथं मुख्यमंत्र्याच्या ऐवजी पंतप्रधान करा आणि कोणती क कर्तव्य दिलेली आहेत सांगा. इथं मी तुम्हाला चार ऑप्शन दिलेले होते, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, सत्याहत्तर आणि अठ्याहत्तर. तर ह्या चारपैकी कोणत्या कलमामध्ये मुख्यमंत्र्यांची कर्तव्ये दिली, आपलं पंतप्रधानाचे कर्तव्य दिलेले आहेत ते सांगा. तर याचं योग्य आन्सर आहे कलम अठ्याहत्तर. बघा, कलम अठ्याहत्तरमध्ये पंतप्रधानाची कर्तव्ये दिलेली आहेत. नुसतं खाली अठ्याहत्तर, एकशे अठ्याहत्तर नाही, खाली अठ्याहत्तरमध्ये पंतप्रधानाची कर्तव्य दिलेली आहेत. कारण यावेळेस पण भरपूर वेळेस प्रश्न विचारलेला आहे. तर आता याला कसं लक्षात ठेवायचं, म्हणजे पंतप्रधानाची कर्तव्य कसं लक्षात ठेवायची त्याची पण मी तुम्हाला इथे ट्रिक सांगतो, ती तुम्ही लिहून घ्या. बघा, आता पंतप्रधानाला आपण काय म्हणतो, गव्हर्मेंट म्हणजे पंतप्रधान हा शासनाचा प्रमुख असतो आणि ते आणि राष्ट्राचे प्रमुख कोण असतात तर राष्ट्रपती असतात. म्हणजे रा ते नामधारी प्रमुख असतात आणि हे शासन प्रमुख असतात. पंतप्रधान जे असतात ते काय असतात, शासन प्रमुख. तर शासन प्रमुखाला इंग्लिशमध्ये काय म्हणतात, हेड ऑफ गव्हर्नर. काय म्हणतात, हेड ऑफ गव्हर्नर. बघा, शासन प्रमुखाला इंग्लिशमध्ये काय म्हणतात, हेड ऑफ गव्हर्नर. काय म्हणतात लक्ष द्या, head of government, head of government म्हणतात. काय म्हणतात, हेड ऑफ गव्हर्नमेंट. कोणला, पंतप्रधानाला काय म्हणतात, हेड ऑफ गव्हर्नमेंट. तर आपण याला उलटं म्हणू, काय म्हणू, हेड ऑफ गव्हर्नमेंट न म्हणण्यापेक्षा गव्हर्नमेंट हेड म्हणू, गव्हर्नमेंट हेड. कारण गव्हर्नमेंटचा हेड कोण असतो तर पी एम असतो, गव्हर्नमेंट हेड.
बघा, गव्हर्नमेंट हेडचा गव्हर्नमेंट हेड कोण असतो? पी एम असतो. आणि नेशन हेड कोण असतो? तर राष्ट्रपती असतो. बघा, गव्हर्नमेंट हेड कोण असतो? पी एम म्हणजे शासन प्रमुख. गव्हर्नमेंट हेड म्हणजे शासन प्रमुख कोण असतो? पंतप्रधान. आणि नेशन हेड कोण असतं? राष्ट्रपती. बघा, आता गव्हर्नमेंट हेड, आता याच्यातच कलम तयार होतं. बघा, गव्हर्नमेंटचा जो जी आहे तो ए बी सी डीनुसार सात नंबरला येतो आणि हेडचा जो एच आहे तो ए बी सी डीनुसार आठ नंबरला येतो. म्हणजे सात आणि त्यावर आठ किती झाले? अठ्याहत्तर. म्हणून कलम अठ्याहत्तर काय आहे? तर कलम अठ्याहत्तर आहे पंतप्रधानांची कर्तव्ये. आता असं तुम्ही लक्षात ठेवा, अठ्याहत्तर काय आहे? पंतप्रधानांची कर्तव्ये. आता तुमच्या कधीच लक्षात म्हणजे विसरणार नाही. बघा, मुख्यमंत्र्याची कर्तव्य काय पाहिली? मुख्यमंत्र्याला आपण सदुभाऊचे नाव दिलं म्हणजे एकशे सदुसष्ट. आणि पंतप्रधानाची कर्तव्य काय पाहिली? पंतप्रधान कोण असतो? गव्हर्नमेंट हेड असतो, गव्हर्नमेंटचा हेड असतो. गव्हर्नमेंटचा हेड म्हणजे जी एच असं म्हणा. मग जी ए बी सी डीनुसार सात नंबरला येतो अनुक्रमे आणि आठ एच हा आठ नंबरला येतो, म्हणून अठ्याहत्तर असं लक्षात ठेवलं आपण. आता मुख्यमंत्र्याची कर्तव्य पाहिली, पंतप्रधानांची कर्तव्य पाहिली आणि ते लक्षात पस परमनंट लक्षात कसं लक्षात ठेवायचं आहे याची ट्रिकसुद्धा पाहिली. आता आपण केंद्र आणि राज्य ह्या दोघांचे कर्तव्य नागरिकांप्रती काय आहेत याचंसुद्धा केंद्र राज्य संबंधामध्ये एक कलम आहे, ते कोणते तुम्ही सांगा. आता त्याचे पण मी तुम्हाला चार ऑप्शन देतो. बघा, चार ऑप्शन असे आहेत ते. ए दोनशे पंचावन्न, बी दोनशे छप्पन, सी दोनशे सत्तावन्न आणि डी दोनशे एकोणपन्नास. बघा, हे चार ऑप्शन आहे तुमच्यासमोर. या चार ऑप्शनपैकी कोणते कलम, कोणत्या कलमामध्ये केंद्र आणि राज्य या दोघांचेही कर्तव्य दिलेली आहेत? केंद्र आणि राज्यांचे कर्तव्य. तर याचं योग्य आन्सर आहे दोनशे छप्पन. काय आहे? दोनशे छप्पन. बघा, आता याला पण बघा कलम लक्षात ठेवा, याचा आन्सर काय आहे? दोनशे छप्पन. आता याची ट्रिक सांगतो याला कसं लक्षात ठेवायचं. तर बघा, आता ट्रिक बघा. तर ट्रिक अशी आहे, केंद्र आणि राज्य हे काय करतात, निवडणुका जवळ आलं तर मोदी सभा घेतात, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असो, एकनाथ शिंदे असो, सर्व काय करतात, सभा घेतात, प्रचार सभा घेतात. आणि ते काय म्हणतात, तुम्ही आम्हाला मतदान द्या, तुम्ही आम्हालाच म जिंकून द्या, तुम्ही आम्हालाच निवडून द्या, मग आम्ही काय करू, तुमच्या सर्वांच्या छतावर, तुमच्या सर्वांच्या छतावर आहे ना, तुमच्या सर्वांच्या छतावर सौर पॅनल बसवू. हे आमचं निवडून आल्या आल्या, सरकार स्थापन झाल्या झाल्या आद्य कर्तव्य असेल. तुम्ही आम्हाला निवडून द्या आणि आमचं सरकार आल्यानंतर तुमच्या छतावर सौर पॅनल बसवणे हे आमचे आद्य कर्तव्य असेल. बघा, छतावर कशावर, तुमच्या प्रत्येक घराच्या छतावर सौर पॅनल बसवणे हे आमचं आद्य कर्तव्य असेल. बघा, छतावर म्हणले, छतावर म्हणजे छप्पन असं लक्षात ठेवा. छे हे बघा, छप्पनची सुरुवात छेने होते आणि छताची सुरुवात छेने होते, म्हणजे छतावर म्हणजे छप्पन, म्हणजेच दोनशे छप्पन कलम असं लक्षात ठेवा. म्हणजे दोनशे छप्पन कलमामध्ये राज्य आणि केंद्र हे दोघांचेही काय आहे तर कर्तव्ये दिलेली आहेत. तर अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये आज आपण तीन कलम पाहिले आणि ते लक्षात कसं ठेवायची जी भन्नाट ट्रिक्स पाहिली, आणि जे की हे तीन कलम खूप म्हणजे खूप महत्त्वाचे आहेत, ज्यावर आतापर्यंत आयोगाने भरपूर वेळेस प्रश्न विचारलेला आहे. जर विश्वास बसत नसेल तर आयोगाचे मागचे दोन चार वर्षाचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर पहा, प्री आणि मेन्सचे पॉलिटीचे, त्यामध्ये तुम्हाला ह्या कलमांवर भरपूर प्रश्न पाहायला भेटतील. आणि हे कलम भरपूर कर कन्फ्यूज करतात. नेमकं मुख्यमंत्र्याची कन कर्तव्य नेमकं कोणत्या कलमात आहेत, राष्ट्रपती आपलं पंतप्रधानाची कोणत्या कलमात आहेत आणि केंद्र आणि राज्य यांची कर्तव्य कोणत्या कलमात आहेत, हे नेहमी काय करते आपल्याला कन्फ्यूज करते. त्यामुळे हे व्यवस्थित आता तुमच्या परमनंट लक्षात राहिले असेल. अशाच संपूर्ण कलमांची जर पेड पी डी एफ असेल पाहिजे असेल, संपूर्ण असेच कलम तुमच्या परमनंट लक्षात ठेवायचे असेल तर तुम्ही चौऱ्याऐंशी एकवीस नव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी या नंबरवर संपर्क करू शकता. पी डी एफ अत्यंत रिजनेबल दर आहे, तुम्ही त्या नंबरवर संपर्क करून ती पी डी एफ व्हॉट्सअपवरून परचेस करू शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. तसेच आपले एम पी सेवा ट्रिक्स याच नावाने टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, ते जॉईन केलं नसतं तर जॉईन करा. धन्यवाद.